नमस्कार, Thane Live सर्व प्रेक्षकांचं स्वागत. आजपासून महाराष्ट्राच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे. आजचा पहिला दिवस आहे आणि आपण सध्या नागपूरच्या विधान भवन परिसरामध्ये आहोत आणि कशा प्रकारे कामकाज चालतं आणि ही इमारत कशी आहे हे आम्ही Thane Liveच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांना दाखवणार आहोत. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकतात ही सुंदर अशी विधान भवनाची इमारत जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. मुंबईतलं विधान भवन आपण नक्कीच पाहिलं असेल, परंतु नागपूरचं विधान भवन कसं आहे आपण पाहू शकतो. खूप सुंदर असं हे विधान भवन आपल्याला पाहायला मिळतंय. ही ऐतिहासिक अशी इमारत जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्राच्या राजकारणाचं सत्ता केंद्र असलेल्या विदर्भातील नागपुरात सध्या आपण Thane Liveच्या माध्यमातून लाईव्ह जोडले गेलेलो आहोत. सगळे मंत्री असतील, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, ते सगळे इथे येत असतात आणि राज्याचा कारभार जो आहे तो याच नागपूरच्या विधानभवनातून चालत असतो. आणि सुंदर अशी ही ऐतिहासिक इमारत आपल्याला पाहायला मिळते. आणि मुंबईत जे आहे ते अर्थसंकल्पीय अधिवेशन असतं, पावसाळी अधिवेशन असतं आणि हिवाळी अधिवेशन जे आहे ते दरवर्षी नागपूरमध्ये होत असतं. आणि ही नागपूरची सुंदर अशी इमारत जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. आपण आणखीन पुढे जाणार आहोत आणि कशा प्रकारे हे कामकाज चालतं, येथील या ऐतिहासिक इमारतीचं महत्त्व अनन्यसाधारण असं आहे. आणि आपण बघू शकतो संपूर्ण या परिसरामध्ये रेड कार्पेट जे आहे ते टाकण्यात आलेलं आहे आणि नवीन मंत्री असतील, महायुतीचे, महाराष्ट्रातले सगळेच आमदार असतील, यांच्या स्वागतासाठी जे आहे ते आपण बघू शकतो रेड कार्पेट जे आहे ते टाकण्यात आलेलं आहे. काल संध्याकाळी 39 मंत्र्यांनी जे आहे ती शपथ घेतलेली आहे. यामध्ये ठाणे जिल्ह्यालाही 2 मंत्रिपद मिळालेले आहे. त्यामुळे सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात ठाण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. आणि येथे आपण बघू शकतो डाव्या बाजूला ही इमारत पाहायला मिळते आणि आतमध्ये विधानसभा असेल, विधान परिषद असेल, हिचं कामकाज जे आहे ते चालतं. आणि डाव्या बाजूला अनेक प्रशासकीय कार्यालय जे आहेत ती आपल्याला पाहायला मिळतात. आणि संपूर्ण या परिसरामध्ये येणाऱ्या आमदारांसाठी जे आहे ते रेड कार्पेट टाकण्यात आलेलं आहे. खूप सुंदर असं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि पाठीमागे आपण पाहू शकतो महाराष्ट्र विधानमंडळ काँग्रेसचं कार्यालय आपण बघू शकतो या विधानभवनाच्या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. डाव्या बाजूला ही आपल्याला ही ऐतिहासिक इमारत पाहायला मिळते. आणि पुढे महत्त्वाचं म्हणजे जिथे संपूर्ण कामकाज चालतं ते विधानभवन आहे, तेही बाहेरून आम्ही आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज अधिवेशनाचा पहिला दिवस होता, आता कामकाज जे आहे ते आटपलेलं आहे. आणि समोर आपण बघू शकतो विधानसभेचं कामकाज जे आहे ते समोरच्या दृश्यांमध्ये ही जी आपल्याला इमारत पाहायला मिळते त्याच्या आतमध्ये सभागृह आहे आणि तिथेच हे कामकाज चालतं आणि डाव्या बाजूला विधान परिषदेचं कामकाज वरती चालतं आणि येथूनच सगळे आमदार, मंत्री महोदय आतमध्ये जात असतात. आणि या संपूर्ण परिसरामध्ये आपण जर पाहिलं तर या ऐतिहासिक इमारतीच्या परिसरामध्ये ही पूर्ण रेड कार्पेट जे आहे ते मंत्र्यांच्या, आमदारांच्या स्वागतासाठी जे आहे ते इथे टाकण्यात आलेलं आहे. समोर आपल्याला पोडियम पाहायला मिळतं, तिथे सगळे मंत्री महोदय, आमदार महोदय येऊन माध्यमांशी संवाद साधत असतात. आणि नागपूरच्या विधानभवनाची ही सगळी दृश्य आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. सुंदर अशी ही ऐतिहासिक इमारत आहे. समोर जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचं विधिमंडळ पक्ष कार्यालय बनवण्यात आलेलं आहे. डाव्या बाजूला शिवसेनेचं विधिमंडळ कार्यालय बनवण्यात आणण्यात आले आहे. तर पुढे इथे राष्ट्रवादी शरद पवार गटाचं कार्यालय आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि आता कामकाज आटपल्यानंतर इथे थोडी कमी वर्दळ पाहायला मिळते, परंतु सकाळी जेव्हा विधिमंडळाचं कामकाज सुरू होतं तेव्हा इथे मोठ्या प्रमाणात आमदारांची उपस्थिती पाहायला मिळाली. आणि आता सभागृहाचं कामकाज आटपल्यानंतर, दोन्ही सभागृहाचं कामकाज संपल्यानंतर या परिसरामध्ये कमी प्रमाणात गर्दी आपल्याला पाहायला मिळते. आणि ही सुंदर अशी नागपूरची इमारत आपल्याला पाहायला मिळते. ठाणे लाईव्हच्या माध्यमातून संपूर्ण हिवाळी अधिवेशनचं वार्तांकन ठाणे लाईव्हच्या टीमच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. आणि या अधिवेशनातली प्रत्येक अपडेट, प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. महाराष्ट्रातल्या राजकारणातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.